तुमच्या माझ्या मनातील विचार मांडते, सांगते ती समर्थ लेखणी रे.
पन्नास वर्षांनंतरची शाळा पुन्हा एकदा जिवंत झाली. अकरा जून दोन हजार पंचवीस, एक दिवस, एक आठवण, एक इतिहास. आमचे सहसंपादक अविनाश जोशी यांनी सांगितले की करमाळा इथे आम्ही तब्बल पन्नास वर्षापूर्वी विद्यार्थी म्हणून एकत्र होतो. त्या महात्मा गांधी विद्यालयाच्या एकोणीसशे पंच्याहत्तरच्या एस एस सी बॅचचे त्रेसष्ट विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आज पुन्हा एकदा त्या जुन्या दिवसांच्या आठवणींचा हात धरून एकत्र आलो. सकाळी साडेनऊ वाजता कार्यक्रमाची सुरुवात झाली आणि त्या प्रत्येक चेहऱ्यावर वर्षानुवर्षांची ओळख झळकत होती. जणू काळ थांबलेलाच होता. सर्वप्रथम आयुष्याला दिशा देणाऱ्या आमच्या गुरूंना R R More sir, S M Shinde sir, Jadhav sir, Vidhate sir, Mote sir आणि सोनी मॅडम यांचा मनपूर्वक सन्मान करण्यात आला. त्यांच्या डोळ्यांतून आणि आमच्या नजरेतून त्या काळच्या सगळ्या वर्गखोल्या, साचलेले धडे आणि नकळत शिकवलेले जीवनमूल्य पुन्हा एकदा जागे झाले. त्यानंतर एक अनोखी रॅली, वाजत गाजत, ढोल ताशांच्या गजरात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यापर्यंत एकत्र चालताना वाटत होतं जणू शाळेतील वर्गातून पुन्हा एकदा बाहेर पाय ठेवला होता. महाराजांना अभिवादन करत आम्ही मनातून त्यांच्या तत्वांना पुन्हा एकदा स्वीकारलं. आणि मग राजयोग हॉटेलमधील सभागृहात सुरू झाला मनोगतांचा एक अनोखा कार्यक्रम. कोणी आठवणी सांगत होतं, कोणी गाणं म्हणत होतं, कोणी कविता, कोणी अभंग. बासरीच्या सुरांतून तर एकाएकी काळच थांबल्याचा भास झाला. डोळ्यात पाणी, चेहऱ्यावर हास्य आणि मनात भरून आलेला तो जुना सुगंध मैत्रीचा, आठवणींचा आणि शाळेच्या गोड निरागसपणाचा. ह्या भेटीत वय नव्हते, हिशोब नव्हते, स्पर्धा नव्हत्या, फक्त आपण होतो. तीच नाती, तीच ओळख आणि मनापासून उमटणारी ती एक भावना, आपण पुन्हा एकत्र आहोत. शेवटी स्नेहभोजनाचा स्वाद घेताना प्रत्येक घासात आठवणी होत्या. कुणीतरी हळूच पुटपुटलं, हे क्षण पुन्हा कधीच येणार नाहीत, पण या आठवणी मात्र आयुष्यभर आपल्यासोबत राहतील. हा कार्यक्रम इतक्या सुंदरतेने पार पडला, त्यासाठी विशेष मेहनत घेतली नागेश माने, किरण यादव, सोमनाथ चिवटे, मोहन देवी, सतीश शिलवंत, भारत वांगडे आणि विजया कोगरेकर यांनी. त्यांचं मनपूर्वक आभार. पन्नास वर्षांनी आम्ही पुन्हा एकत्र आलो नाही, तर आम्ही पुन्हा एकदा शाळकरी झालो, मनाने, आठवणींनी आणि प्रेमाने.
परखड विचारांची लेखणी करते मनाशी संवाद, सत्य निनादते यानेच तेच समर्थ लेखणीचे वाद.